Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
वोट चोर, गद्दी छोड. सिंचन चोर, गद्दी छोड. जमीन चोर, गद्दी छोड. वोट चोर, गद्दी छोड.
बाप नंबरी, बाप 2 नंबरी,
बेटा 10 नंबरी. बेटा 10 नंबरी.
माफिया सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
भाजप माफिया सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अजित पवार राजीनामा झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अजित पवार राजीनामा झालाच पाहिजे,
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. पार्थ पवार यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
लोकांच्या मताची चोरी करून हे लँड माफिया, सँड माफिया आणि शिक्षण माफिया हे माफियांचं सरकार या राज्यात बसलेलं आहे. याचा उदाहरण म्हणजे महारवतनाची जागा, दलित बांधवांची जागा, 278 कुटुंबाची जागा, शासनाची 1800 कोटी जागा परस्पर लाटायचं काम उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दिवट्या चिरंजीवाने केलेलं आहे आणि त्याला देवेंद्र फडणवीस भाजपचं माफिया सरकार पाठीशी घालत आहे. आमची ठाम मागणी आहे की पार्थ पवार गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अजित पवारांनी ह्या सर्व प्रकरणाची नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा दिला पाहिजे. त्यासाठी आम्ही युवक काँग्रेसच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं सर्व जिम्मेदार पदाधिकारी या ठिकाणी धरणे आंदोलन करत निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि जोपर्यंत अजित पवार राजीनामा होणार नाही, महाराष्ट्रभर आमच्या पक्षाचे लोक, आमचे समविचारी संघटना हे आंदोलन आणखी तीव्र करतील.